नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 21वा श्लोक. निराशीर्यतचित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. ज्यानं चित्त आणि शरीरेंद्रियांचा निग्रह केला आहे, सर्व भोग साधनांचा त्याग केला आहे, असा कोणतीही आशा न ठेवलेला मनुष्य केवळ देहस्थितीला उपयोगी अशी कर्म करत असला तरी पापी होत नाही. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की जो मनुष्य कर्म आणि त्यांच्या फळाची आसक्ती सोडून देऊन नित्यतृप्त आणि निराश्रय आहे, तो कर्म करत असतानाही वस्तुतः काहीच करत नाही. जो मनुष्य नित्यतृप्त असतो, तृप्तीमध्ये आकंठ बुडालेला असतो, त्याला कशाची आशा राहणार? आणि ही तृप्ती कशामुळं? तर त्यानं केलेल्या निग्रहामुळं. निग्रह कशाचा? तर मनाचा आणि इंद्रियांचा. इंद्रियांवर ताबा मिळवलेला असल्यामुळं त्यानं सर्व भोगसाधनांचा त्याग केलेला असतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कैसी अधिकाधिक आवडी, घेत महासुखाची गोडी, सांडोनिया आशा कुरोडी, अहम भावेसी. म्हणजे त्याला ब्रह्मानंदाची अधिकाधिक आवड असते. तो अहंकाराला आशेसह त्यावरून ओवाळून टाकून केवळ ब्रह्मानंदाचीच गोडी चाखत असतो. म्हणून सर्वांपरी मुक्तू, तो सकर्मची कर्मरहितू, सगुण परी गुणातीतू, एथ भ्रांती नाही. म्हणजे तो सर्व प्रकारानं मुक्त आहे. देह निर्वाणाकरता कर्म करत असला तरी परमार्थानं तो कर्मरहित आहे.
देहानं तो सगुण असला तरी ब्रह्मरूपानं तो गुणातीत आहे, यात काहीच संशय नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.